हा आईला छोटा हत्ती, आईला तू आहे ना आला म्हणून बरं झालं, नाही तर त्या चेडा तात्याने ना माझं ऐकलंच नसतं बाबा.
कसं नाही ऐकणार, वजनच तसं आहे आपलं.
नाही नाही, तू जे काय बोलला ना त्या चेडा तात्याला एक नंबर बोलला बघ. आईला हुशारच येतो तसा बरं का.
आणि मग
माझं चुकलं, तुलाच आहे ना उपसरपंच करायला पाहिजे होता रे.
काय सांगता आईला सरपंच, तुम्हाला खरं सांगू का, लहानपासनं मला आहे ना घरची पण म्हणायची बाहेरची पण म्हणायची, तुझ्यासारखा आहे ना सुशिक्षित सुसंस्कृत हुशार चालाक आणि आहे ना सुशिष्ट माणूस आहे ना अख्ख्या गावात सापडणार नाही.
याच्या सगळ्याचा सार एकच आहे, तू हुशार आहे असं म्हणलं मी.
कधी करताय मग उपसरपंच?
काय करू करू, मला आता गडबड आहे जरा, येऊ का जाऊन?
हा हा.
ओके, काय चालू आहे मग काम?
हा काय नाही, पाऊस नुसता येतोय जातोय येतोय जातोय, एका मनावर थिर नाही ना त्यो.
नाही
एकदा तरी ये नाही तर जा.
मग तिथे दिसलं.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
काय काय बाबा, का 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 अभिनंदन
अरे माझं अभिनंदन करा.
तुझा?
हा कशामुळे म्हणजे, अरे माहिती का काय झालंय आज तुम्हाला?
कशा मला काय झालंय?
काय झालं?
सरपंचाकडे गेलो होतो मी सकाळी.
हा
सरपंच साहेब मला काय म्हणले माहितीये का?
काय
उठ बरं इथून.
यायला. <laughs> हाकलून दिलं ना खुशालला, अभिमानाने सांगायचंय.
मग अभिनंदन करा म्हणते.
अरे पुढे ऐक, सरपंच साहेब म्हणले उठ इथून
हा.
हम्म.
आणि तयारीला लाग.
कशाच्या?
अरे मला उपसरपंच करायचं म्हणते ते.
उपसरपंच आणि तुला का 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 उपसरपंच तुला?
हा का म्हणजे, अरे त्यांना माझ्या नेतृत्व गुण दिसलं, कौशल्य दिसलं, डोळ्यातली धगधगती आग दिसली आणि माझ्यात
हा हो हो पुढं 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 दिसलं.
काहीतरी दिसलं. हा हा हा. ते आता मला आहे ना उपसरपंच करायचं म्हणते ते. आता उपसरपंच होणार.
मग हो ना, मग त्याला काय, आम्हाला कशाला सांगायला लागला?
कशाला म्हणजे, अरे तुम्हाला आता अभिनंदन कौतुक करायचं का नाही माझं? काय माझं?
कुणाचं? तुझं पार्टी देणार आहेस का आम्हाला?
हा. अरे एकदा का उपसरपंच झालो ना, चार हाडकं तुझ्या समोर टाकून देणार बघ अशी.
हाडका हाडक टाकून
टाकून
अरे म्हणजे मटन मटन पार्टी.
<laughs> मग काय नाही, मग काय नाही, पार्टी देणार आहे आपल्याला.
पार्टी देणार आहे.
हा अरे मग अरे
गोर गोर गरिबांचा वाली, दीन दुबळ्यांचा कैवारी, गावातलं उगवतं नेतृत्व,
तुझ्यासारख्या लाचारांचा पोशिंदा.
लाचारांचा पोशिंदा माझ्यासारख्या. <laughs> पार्टी देणार आहेस ना?
अरे मी कुत्र्याला चार हाडकं टाकतोय तर तुला दिली म्हणून काय बिघडलं?
मग तर काय नाही. असा आमच्या छोटा हत्तीला भावपूर्व श्रद्धांजली.
ए बावकी भाऊपूर्ण श्रद्धांजली नाही,
मग अशा आमच्या छोट्या हत्तीला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. कसं आहे
वाढदिवस नाही माझा.
वाढदिवस नाही, आ- उपसरपंच होणार आहे ते, त्याच्या शुभेच्छा द्यायच्या आपल्याला.
मग काय? आईला विसरूनच गेलो. पार्टी आहे ना?
पार्टी? अरे नुसती पार्टी नाही, आता एकदा उपसरपंच झालो ना मी, तू पिय माझा.
हा, भावकी छोटा हत्तीचा पी.
तू सफाई कामगार,
सफाई ए, मी सफाई कामगार.
पण आधी तुझी सफाई करायची आणि तुला नवीन ड्रेस घेऊन देणार मी,
हा मग तर माझा फुल पाठिंबा तुला छोटा हत्ती.
चपलांसकट.
जमतंय.
अरे सरपंच साहेबांच्या तोंडाला फेस आला माझं कौतुक करताना.
हा
ते म्हणले घरातल्या काडीपासून चड्डीच्या नाडीपर्यंत छोटा हत्ती ह्या गावाला समर्पित.
वाह, क्या बात आहे. मस्त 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 छोटा हत्ती.
अरे वा मस्त.
पण पार्टीच आहे ना?
नक्की पक्क फिक्स
हा
चला
उपसरपंच, तुम्हाला उपसरपंच झाल्याबद्दल म्हणजे होण्याबद्दल खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून पण खूप खूप शुभेच्छा. चांगली कामं करा, गावातलं नाव मोठं करा.
हम्म
चालतंय आता.
हा तुमचं पण नाव मोठं होईल.
हा
माझ्या कपड्याचं लक्ष आहे ना?
हा मग एकदम बर.
हा मग मग काय नाही.
पीए
हा
हा
आणि सफाई कामगार चला माझ्यासोबत
हा चला.
चला.
जाऊ आता.
हा चार चार बराचे पाठवा दोन्ही डंपर. हा काय झाले माहिती का, पाऊस पडला लई चिकचिक झाली. एकदा रस्त्यावर मुरून पडला ना की रस्ता व्यवस्थित होऊन जाईल. हा पाठवा पाठवा, आजच पाठवा. हा
नमस्कार सरपंच,
अरे नमस्ते छोटा हत्ती, काय म्हणतो?
सगळी तयारी झाली आहे, दोन माणसं बी आणलीत माझ्या हा अभिनंदन करायला. आता मला कधी उपसरपंच करताय सांगा?
उपसरपंच?
हा म्हणजे ते अभिनंदन कराय मोकळ.
अरे पण तुला काय उपसरपंच करीन मी?
आता तुम्हीच म्हणले ना मागाशी,
अरे छोटा हत्ती, अरे मी ते असंच म्हणलं, तू एवढं मनाव घेतलं का?
असंच म्हणलं म्हणजे काय चेष्टा चालवली काय माझी इकडे तुम्ही?
अरे चेष्टा नाही, असंच बोलता बोलता सहज बोललो.
आपण सहज बोलून गेले तुम्ही, पण मी आशेला लागलो ना इकडे. आता मी तिकडं ट्रक भरून गुलाल आणलाय, माणसं गोळा केली, डीजे लावलाय, हार नारळ तुर फुलं सगळ्याची तयारी केली. आता काय करायचं?
अरे त्याची प्रोसेस असते छोटा हत्ती, असं बोललं मग लगेच उपसरपंच करता येतं का? असं नसतं ते.
म्हणजे भावनांशी खेळला तुम्ही माझ्या, म्हणजे माझी मस्करी चालवली तुम्ही, म्हणजे माझ्या हृदयात हात घालून कालवा कालव केली तुम्ही. चालतंय,
अरे समजून घे तू.
छोटा हत्ती सरपंच असंच करीत येत सारखं. मला एकदा काय म्हणले माहिती का, बंड्या बंड्या माझ्या वावरातलं गवत काढ, तुला गावाचा आहे ना राष्ट्रपती करीतो. मग मी कपडे बिपडे घालून तिकडे दिल्लीला शपथ घ्यायला गेलो. हा तिथून हाकलून दिलं मला.
सरपंचाचं नाव सांगायचं ना तिथं.
अरे सरपंचाचं नाव सांगितलं, दोन ठोके जास्तच दिले आणि तिकडे राष्ट्रपती दुसऱ्यालाच केलंय. असं करते सरपंच.
बघा
अरे छोटा हत्ती गावात लय झालतं ना, गाबाळ लय झालतं, तो काय ऐकत नव्हता, मग त्याला असं सहज म्हणलं होतं. आता ते त्याने मनाव घेतलंय.
खोटं बोलून
म्हणजे मला गवत काढायला लावणार होते तुम्ही आता.
अरे नाही बाबा, मी तुला काय गवत काढायला लावेल?
नाही नाही ठीक आहे, आता तुमची ना अख्ख्या गावातच बोंब उठवतो मी, बघा तुम्ही काय करतो मी. चाललो.
अरे मी काय म्हणतो, अरे
सरपंच आता तुमचं काही खरं नाही. छोटा हत्ती छोटा हत्ती ते काय पिंटू शेट नाही शांत बसायला.
हम्म
बघा कसा कालवा उठतो का नाही गावात.
एक काम करा.
सुट्टी नाही तुम्हाला तर सुट्टी.
अरे ठीक आहे, मी काय सांगतो ऐका तुम्हाला, तो गावात
चला भाऊके.
आम्हाला नाही ऐकायचं.
आहे ना तो, अरे अरे आईला काय बाबा, आता सहज बोलून गेलो आणि एवढं मनाव घेतलंय.
गावात गेलतो का?
जाऊन आलो सकाळी.
वडापाव खाणार ना?
अरे, तू नाही आला, तुझी वाट बघून बघून गेलो मग मी.
अं, परत परतच्या बारीत मला नाही.
बर संध्याकाळी जाऊ बस का.
हा चालतंय.
हा
अरे इथं काय बसलाय तुम्ही? तुम्हाला माहितीये का गावात काय चाललंय?
काय चाललंय?
काय चाललंय म्हणजे, अरे आपला सरपंच आहेत का सरपंच, एक नंबर ढोंगी माणूस, एक नंबर खोटारडा माणूस, एक नंबर लबाड माणूस आहे, लबाड.
हा. ए छोटा हत्ती, काय बोलू नको सरपंचाविषयी, कळलं का? सरपंच चांगला माणूस आहे. काय बोलतो सरपंचाला तू?
काय बोलतो वा. मग मी आता काय सांगतोय ना, तुझे कान नाक डोळे तोंड सगळं उघडं ठेवून नीट ऐक. अरे सरपंच आज मला सकाळी काय म्हणले माहितीये का?
काय?
म्हणले छोटा हत्ती तुझ्यासारखा कर्तबगार आणि वजनदार माणूस गावात भेटणार नाही, तुला मी उपसरपंच करतो.
बघ बरं सरपंच किती चांगले बोलतात तुला आणि तू वाईट बोलतो सरपंचाला.
आणि आता पुढे ऐक काय झालं.
हा.
पुढे सरपंच काय म्हणले माहितीये का?
काय?
मी माणसं गोळा करून त्यांच्याकडे गेलो पद मागायसाठी, अभिनंदन करायसाठी, तर मला म्हणले सरपंच अरे मी ते आपलं खोटं बोललो होतो, मस्करीत बोललो होतो, चेष्टा केली तुझी.
हा. हा.
हे पटतंय का सरपंचांना?
अर असं म्हणलं सरपंच तुला?
असं म्हणले म्हणजे अरे तुम्हाला खोटं वाटत असेल ना, आत्ताच्या आत्ता जावा तुम्ही आणि जाब विचारा सरपंचांना.
छोटा हत्ती लय अन्याय झालाय का मोठा तुझ्यावर?
अन्याय म्हणजे अरे अख्ख्या गावावर अन्याय चालवलाय सरपंचांनी. हे असं खोटं वागणं शोभतं का?
नाही.
आणि ती जर नाही म्हणले ना, त्यांना म्हणा शपथ घ्या तुम्ही, शपथ घ्या, वचन द्या आणि म्हणा काय झालं ते. बघा तुम्ही काय म्हणतात सरपंच.
बर आत्ता जाऊन सरपंचाला विचारतो, असा अन्याय का केला तुम्ही छोटा हत्तीवर?
हा जाऊन जाब विचारा सरपंचांना तुम्ही, असला खोटापणा गावात चालणार नाही म्हणावं.
चांगला चांगला जाब विचारतो.
शोभतं का त्यांना? शोभतं? हा
आणि हे जर खोटा असलं ना मग बघ तू का छोटा हत्ती.
हो
अरे माझ्याकडे नंतर बघत बस, आधी जाऊन तर विचार.
हा, चालते चालते, चला बोल जरा.
चल
ते बघा तिथे सरपंच, त्या सरपंचाला विचारू आपण, मग कोण खोटं बोलते कोण खरं बोलते कोण.
चालतंय चल. हा.
हो सरपंच, ते तुम्ही छोटा हत्तीला शब्द दिला का उपसरपंच करे म्हणून?
कर कर. अरे नाही, असं सहज बोललो होतो मी त्याला.
मग बोला होतो तुम्ही.
हा.
अहो सरपंच काय बोलता राव तुम्ही, मला वाटलं तुम्ही नसेल बोलला म्हणून मी ते छोटा हत्तीला किती बोललो, नाही नाही ते बोललो ना करावं, तोंडावर पडलो मी त्याच्या पुढे. आता
तू कशाला काय बोलायचं त्याला?
हा, मी बोललो त्याला, म्हणलो की सरपंच असं म्हणू शकत नाही, हेच करू शकत नाही, आणि तुम्ही बोलला राव खुशाल.
अरे करण, असंच सहज बोलता बोलता बोलून गेलो मी.
अहो पण सरपंच तुम्हाला जर शब्द पाळता येत नाही तर मग बोलायचंच नाही ना. आ? एक तर ते एवढ्या मोठा देहाचा बारीक जीव कसं वाटलं असेल त्याला, याच तरी जरा भान ठेवायचं ना. एवढं मोठं सरपंच आहे राव तुम्ही.
अरे पण गोळ्या त्याने घेतलं मानव, त्याला मी काय करू?
अहो पण म्हणाव की तर तुम्ही बोलायच नव्हतं पाहिजे ना राव सरपंच.
हा असं मनावर घेण्याजोग्या गोष्टी तुम्ही बोलायच्याच नाही.
अरे करणे, आता तुला मी कधी कधी म्हणतो तू लग्न करायला पाहिजे, मग आता करतो का तू लग्न केलंय का?
ते लग्नाचा सरपंचाचा फरक नाही कळलं का? आता मला म्हणलं असं उपसरपंच हो, मग मी नसतो आलो तर.
अरे तुला कसं काय म्हणून मी उपसरपंच होईल?
हा, मग मला नाही म्हणता आलं, ते छोटा काय म्हणलं मग.
अरे करण्या, आपल्या गावाला ऑलरेडी उपसरपंच आहे ना, मी त्याला काय उपसरपंच करील?
आपल्या गावाले उपसरपंच आहे तर मग त्याला कशाला म्हणलं तुम्ही?
अरे मग माणूस काय सहज बोलत नाही का?
गुरुदादा हे सरपंच एक खोटाडे, आता तर नाही खोटं बोलायला लागले. मला इथे थांबायचंच नाही, तुम्ही चला इथून.
अरे ऐका मी,
काय येतात, चला तुम्ही राव.
अरे माझं फक्त तुम्ही अरे मी काय सांगतो ऐकून तर घ्या ना माझं.
का बसा. लागला आम्ही येडं व्हायला.
अरे आता अवघडच कार्यक्रम झाला बुवा इथं.
फोटो छान आलाय तसा.
मांदा,
छोटा हत्ती, काय रे
लय मोठा धोका झालाय बघ माझ्या बरोबर.
धोका झाला?
हा
नीट सांग काय झाले?
काय झालं म्हणजे एवढं खोटं बोलणं शोभतं का माणसाला?
होय, मी कधी खोटं बोलले तर?
अगं तू नाही ग, तू तरी गावातली एक साधारण बाई आहे, तू बोललं तर चालेल, पण सरपंच, सरपंचांनी माझ्या बरोबर खोटं बोलावं?
मग सरपंच खोटं बोलले तुझ्यासोबत?
हा अगं मला सकाळी खुशाल म्हणले ते, तुला गावचा उपसरपंच करतो मी.
काय बोलले नेमकं? काय उपसरपंच?
हा हा
आणि तुला, तू कसा उपसरपंच होशील? आयशू हाय की ऑलरेडी पदावरती.
अगं पण ते मला बोलले आणि आता काय म्हणतात माहितीये का, सहज बोललो, चेष्टा केली, मस्करी केली तुझी.
काय? यो म्हणजे आयशूचा राजीनामा घेतला काय? थांब तिला फोन करून विचारू आपण. हॅलो, हा आयशू, तू काय उपसरपंच पदाचा राजीनामा दिला का ग? काय नाही? अगं काय सांगू तुला, इकडे सरपंच आहे ना आपल्या छोटा हत्तीला म्हणले की तुला उपसरपंच करतो म्हणून. बहुतेक आहे ना तुझा राजीनामा घेणार गुपचूप आणि इकडे छोटा हत्तीला ना उपसरपंच करून टाकणार असं दिसतंय मला वाटतंय. हा हा कळवते मी तुला, ठेवते ठेवते. राजीनामा नाही घेतला तिचा अजून.
म्हणजे तिचा राजीनामा पण नाही घेतला आणि मला पण उपसरपंच.
हा अयो,
डबल गेम खेळते ते सरपंच.
ही काहीतरी ना वेगळीच भानगड दिसती मला.
नाही गुगली गुगली टाकलाय त्यांनी.
गुगली ते काय नाही, पण ही फसवणूक नक्की आहे बघ छोटा हत्ती.
हा
असं नाही करायला पाहिजे सरपंचांनी.
तू आत्ताच्या आत्ता जाण सरपंचांना जा विचार.
हा विचारणारच, आयुषू मैत्रीण आहे माझी, असं कसं एका तरी महिलेकडे गावातलं चांगलं पद पाहिजे की नाही?
हा ती जशी तुझी मैत्रीण आहे ना तसा तुझा मला मित्र समज आणि सरपंचांना जा विचार.
ते काय नाही करणार मी, मी फक्त आयुषूच विचारणार.
अब काही का होईना विचारलं पाहिजे ना.
हा जाते, तुझ्या कुठे नादी लागते.
काय झालं रे बाबा रडायला? अरे रडू नको बाबा, काय झालं सांग तसं तू.
आज मला सरपंचाने फसवलं.
हा, का बरं फसवलं? काय केलं तू?
का बरं म्हणजे खोटं बोलते ते खुशाल, त्याला लाज वाटली पाहिजे.
नाही आपण आपण केलं काय पण खोटं बोलाय आपल्याला बी बोलता येईल ना त्याला खोटं. आपण काय ते- काय केली चोरी त्याची आपण?
मी त्याला सकाळी बोलता बोलता मला बोलून गेला, म्हणला तुला उपसरपंच करतो.
काय बोलून गेला? हा,
आणि आता म्हणतोय कुशाल चेष्टा केली तुझी, मी कुठं काय बोललो होतो, मला तसं नव्हतं मारायचं.
चेष्- प- तू चेष्टा केली मग मी काय बारीक पोर आहे का चेष्टा करा? मला काहीतरी नोकरी पाहिजे म्हणून तुला मी म्हणलो ना. तू काय साठी चेष्टा करू?
अ-
तू सरपंच झाला म्हणून आमची चेष्टा करायला निघाला काय गावात?
आता काय करायचं त्याच?
काय करायचं नाही, त्याच्यावर कंप्लेंट करायची, नाही तर कोंडून टाकायचा.
कशात कोण होती त्याला आता?
कोंडायला आपल्याला येते करता, त्याला लय शिकलाय तो ना, आपल्याला पण शिकता येते, कंप्लीट करता येते सगळे. मी शिकले नाही, तू शिकलाय ना, तू कर.
कंप्लेंट नाही नाही चांगली पोलीस कंप्लेंट करतो त्याची.
हा मग हा चांगली पोलीस कंप्लेंट कर. मला मानला का तू ना आता नाही म्हणतोय, चांगली कर त्याला.
माझ्यासारखं गरीबाचं पोरग फसवा तरी.
हा मग म्हणूनच करायची कंप्लेंट आपल्याला. त्याला वाटलं मी लय शिकलोय, लय पगार कमी ते ना, तुझ्यावर आम्हाला पण बोलता येते आणि तुझ्यावर पण आम्हाला करता येते, पण आम्ही मध गज इज्जतीला बी येतोय आणि मरतोय, गपचूप राहतोय गरीब म्हणून. मग
नाही नाही त्याला याला आता चांगला धरून तास पाडाय पाहिजे.
हा तास पडायला पाहिजे नाही, कंप्लेंट कर तू, मग पोलीस येते त्याला अटक करतील.
चालेल, येऊ का?
हा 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 कंप्लीट कर.
येऊ का?
रडू नको, रडून काय होईल त्याला तर मजा माहिती रडल्यावर आपण.
सरपंच, ओ सरपंच,
काय रे म्हणता,
सरपंच मला सांगा, तुम्ही आयुष्यकडून उपसरपंच पदाचा राजीनामा कधी घेतला हो?
कधी घेतलाय? अरे नाही घेतला.
हा मग तेच म्हणते ना मी, इकडे तिच्याकडून अजून उपसरपंच पदाचा राजीनामा पण घेतला नाही आणि इकडे त्या छोट्या हत्तीला बोलून बसले की तुला उपसरपंच करतो म्हणून. शोभतं काय तुम्हाला?
अरे मांदा, मी कधी त्या ब- छोटा हत्तीला म्हणलो सरपंच करतो म्हणून, त्याला बोलता बोलता फक्त सहज बोलून गेलो मी.
अहो पण कशाला बोलायचं, तुमच्यासारख्या माणसानी शब्द तोलून मोलून बोलायचे असतात, तर तुम्ही बोलून बसले, तिकडे त्याचा हिरमोड व्हायला लागला ना, त्याने मनावर घेतलं की आता मी उपसरपंच होणार आहे. काय माणूस आहे,
अरे पण त्याला पण कळायला पाहिजे ना.
त्याला नाही तुम्हाला कळायला पाहिजे खरं म्हणलं तर. आणि मला सांगा, आपल्या गावातली सगळी जी पदं येतं ती पुरुषांकडे, आता हे एवढं एक पद महिलेकडे आलं होतं, ते पण तुम्ही तिला न विचारता तिचा राजीनामा घ्यायला लागले. तिला विचारायची बिचारायची काही पद्धत असते का नसती?
अरे पण घेणारच नाही मी राजीनामा ना, तर विचारायचं काय विषय दावा.
राहू द्या आता, सगळं करून सवरून बसले आणि इथं म्हणायला लागले आता घेणार नाही आणि बोलणार नाही, सगळं तर करून बसले.
अरे मांदा, तू तरी विषय समजून घे ना, तुला तर तुला तरी माहिती ना सरपंच कसं आहे म्हणून.
हा, माहिती आहे मला, पण माझा ना आता कुणावर विश्वासच राहिलेला नाही. कोण माणूस कधी काय वागल, काय बोलल आणि काय करल, काही त्याचा भरोसा नाही.
बरं तुला मी आहे ना काय ऐकतो ना व्यवस्थित समजून घे.
काही मला ऐकायचं नाही तुमचं, राहू द्या ते पदबीत काय घेऊ नका तिच्याकडून, आणि लोकांना अशी खोटे आश्वासनं देत जाऊ नका.
अरे पण तू
सरपंच पळून जाऊ नका, तुम्हाला मारायला साऊथ वरनं पोरं बोलवलेत मी. गरिबांना फसवता काय? इथंच थांबा
अरे पण तू तरी ऐकून घे. बघितलं का मित्रांनो, आपण कधी कधी सहज बोलता बोलता असं काय बोलून जातो की त्याचा नंतर इतका त्रास होतो आपल्याला. त्यामुळे नेहमी विचार करून बोलत जा.
सरपंच.